कौटुंबिक जीवन जगताना संशय हा विषय जर कुटुंबात आलास मोठी घटना होऊ शकते. गडचिरोली जिल्ह्यात एक मोठी घटना घडली आहे. चारित्र्यावर संशय घेत दगडाने डोक्यावर ठेचून या ठिकाणी हत्या केल्याची घटना गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा तालुक्यातील रोपिनगट्टा या गावात उघडीस आलेली आहे. राकेश आणि कनिष्ठा हे दोघे दाम्पत्य हे मूळ रोपिनगट्टा या गावचे आहे. अनेक दिवसापासून पत्नीवर सातत्याने संशय घेत असायचे. एक दिवस शेतात काम करण्यासाठी गेले असता संशयाच्या रागामध्ये पत्नीचा दगडाने डोका ठेचून हत्या करून स्वतः विष प्राशन करून घेतले आहे. त्यामुळे त्यांची चार मुलं पोरकी झालेली आहेत. ही घटना आहे धानोरा तालुक्यातील रोपिनगट्टा या गावातील आहे.